सर्वात मोठी बातमी महायुती सरकारमध्ये प्रत्येक विभागात आपलं वर्चस्व राहील आणि विरोधकांमध्ये संघर्ष राहील, याची पुरेपूर काळजी भाजप घेताना दिसत आहे. भाजपनं अशीच ही राजकीय खेळी विधानपरिषदेत खेळली आहे. यामुळे दोन कट्टर शिवसैनिकांना आमने सामने आणलं आहे. भाजपने विधानपरिषदेच्या सभागृह नेतेपदी Eknath Shinde यांच्याकडे देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे गेल्या दोन वर्षांपासून विधानपरिषदेचे सभापतीपद रिक्त आहे. भाजपचा या पदावर दावा आहे. महायुतीला विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळाले आणि राज्यात महायुती सरकार स्थापन केले. नवनिर्वाचित आमदारांचा आज हंगामी अध्यक्षांनी शपथ दिली. सत्ताधारी सर्व आमदारांनी शपथ घेतली. मात्र मतदारांचा ईव्हीएम घोटाळ्यातून अवमान केल्याचा निषेध करत विरोधकांनी आज शपथ घेतली नाही. तर सत्ताधाऱ्यांनी विरोधकांनी शपथ न घेऊन लोकशाहीचा अवमान केल्याची टीका केली. हे घमासान सुरू असतानाच महायुतीकडून विधान परिषदेच्या सभागृह नेतेपदी उपमुख्यमंत्री Eknath Shinde असतील, अशी माहिती देण्यात आली. सत्तेचा समतोल साधण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात आल्याचे सांगितले जात असले तरी यामागे भाजपची मोठी राजकीय खेळी दिसते.